श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा लक्ष्मीपूजन. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे लक्ष्मीपूजन. मग आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय आणि सेवा देखील करायची आहे. मग ती कशा पद्धतीने करायची सेवा हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे, लक्ष्मी कुबेर पोटली बनवायची आहे. अगदी बघा आता ही पोटली पोटली म्हणजे जर पॉकेट वगैरे नाही मिळालं तर अगदी आपण लाल वस्त्र घेतलं, त्यामध्ये जरी आपण एक पोटली, आता पोटली बनवायचं हे प्रत्येक महिलाला माहिती आहे. आपण अशा पोटल्या बनवतो, आपल्या तिजोरीत ठेवतो, घरात देखील बांधतो. मग आपल्याला या पोटल्या बनवायचं माहिती आहे बघा. मग आपल्याला लाल वस्त्र घ्यायचं आहे. लाल वस्त्र नाही मिळालं तर बघा अगदी बाजारामध्ये आता पोटली देखील मिळून जाते बघा. छोटी पर्स आपण पोटली टाईप निघाले आहेत बघा. आणि अगदी छोटी ओटी भरण्यासाठी, ओटीचं सामान ठेवण्यासाठी देखील छोट्या छोट्या जी पोटली टाईप आहेत ना ते मिळून जाते. मग तशाच प्रकारची जरी आपण एक पोटली आणली तरी देखील चालेल. आता ज्या ताईंनी समजा मागच्या वर्षी ही सेवा केलेली आहे मग त्यांचं हे सामान तर सगळं आहे, मग तुम्ही नवीन सामान घ्यायची गरज नाही. मात्र फक्त आपल्याला काय करायचं आहे, पोटलीत वस्त्र तुम्हाला बदलायचं असेल तर वस्त्र बदलू शकतात. त्यातील काही सामान खराब झालं असेल तर तुम्ही परत दुसरं सामान घेऊ शकतात किंवा नसेल खराब झालं तर तेच सामान घ्यायचं आणि आपल्याला बघा सेवा करायची आहे. म्हणजे त्याची जी काही शक्ती, जी काही समजा त्याच्यावरती आपण सेवा करतो ती आपल्याला वाढवायची आहे, परत आपल्याला त्यावरती सेवा करायची आहे. मग आता ही लक्ष्मी कुबेर पोटली बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं आहे अगदी आपण ते व्यवस्थितरित्या पाहून घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे आता माझ्याकडे जेवढं साहित्य उपलब्ध आहे ते मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे बघा. कारण की काही साहित्य म्हणजे स्पेशल तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी पोटली बनवलेली तर आहे, आता ती ठेवलेली लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण ती काढून त्याच्यावरती परत आपल्याला सेवा करायची आहे. आणि आता ही जी पोटली बनवायची आहे, आता दीपावलीच्या दिवशी समजा दिवाळीच्या दिवशी तुम्ही म्हणताल मग आम्ही आदल्या दिवशी समजा धनतेरसच्या दिवशी बनवावं का, किंवा आपला दिवाळी पाडवा किंवा दिवाळीच्या दिवशी सकाळी बनवले तर चालेल का? नाही, आपल्याला लक्ष्मीपूजन म्हणजे माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन झाल्यानंतरच आपल्याला ही माता लक्ष्मीची अगदी अभिमंत्रित होणार आहे त्या सर्व वस्तू आणि त्यानंतरच आपल्याला ही जी पोटली आहे ती बनवायची आहे.
मग यासाठी लागणारं साहित्य बघा आपल्याला यासाठी काही वस्तू जर समजा तुमच्याकडे आता घरात उपलब्ध असतील तर तुम्ही त्याच वस्तू घ्या, परत दुसऱ्या वस्तू घ्यायची गरज नाही. आणि ज्या नाही त्या तुम्ही नंतर विकत आणल्या तरी देखील चालते. आता त्यासाठी बघा आपल्याला लागणार आहेत अगदी महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लवंगा लागणार आहेत बघा. हे बघा इथं मी अगदी व्यवस्थित ताटामध्ये सगळं काढून घेतलेलं आहे. ह्या बघा अखंड फुलांच्या आणि व्यवस्थित अशा ह्या फुलांच्या लवंगा जी आहेत त्या व्यवस्थित बघून घ्यायच्यात. कधीही पूजा करताना, कोणताही उपाय करताना, कोणतीही वस्तू घेताना किडलेली, तुटलेली, फुटलेली घ्यायची नाही. आता लवंगा घेताना सात घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर बघा जो लाल गुंजा असतो तो तुम्हाला माहितीच असेल, तो लाल गुंजा आपल्याला बघा जिथे पूजेचं सामान भेटतं ना तिथे भेटून जाईल. तो लाल गुंजा आपल्याला पाच घ्यायचे आहे, तर ते देखील वस्तू घ्यायची आहे. तसेच आता लघु नारळ हे देखील बघा पूजेच्या सामानात भेटून जाईल. लघु नारळ म्हणा तुम्ही, म्हणजे लहान छोट्या साईजचा नारळ असतो बघा, तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर पिवळी मोहरी देखील आपल्याला थोडीशी लागणार आहे. आणि या सर्व वस्तू आपण जिथे समजा आपल्याला देवपूजेचं साहित्य, देवांच्या माळा, अगरबत्ती हे साहित्य भेटतं तिथं हे सगळं साहित्य आपल्याला भेटून जाईल बघा. तसेच बघा आता हे जे हळकुंड आहे, हळकुंड घेताना कधीही मग ती पूजा असो उपाय असो लेकूरवाळा हळकुंड घ्यायचा. आता लेकूरवाळा हळकुंड कसं ओळखायचं, हा तुम्हाला इथं समोर असा बाजूला कोण आलेला दिसतोय ना, त्याला लेकूरवाळा हळकुंड म्हणायचं. कधीही घेताना आपण जरी बाजारात गेलो तर हळकुंड घेताना असा या बाजूने कोना कसा आलाय बाजूला त्या पद्धतीने हळकुंड घेण्याचा प्रयत्न करायचा. अगदी बघा त्याला आपल्याला हे असं कोना तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, या पद्धतीने हे जे लेकूरवाळे हळकुंड आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. तसेच आता लक्ष्मी कुबेर यंत्र, लक्ष्मी कुबेर यंत्र अगदी आपल्याला पत्र्याचं आणायचं आहे, कारण की बघा आपल्याला पोटलीमध्ये ठेवायचं आहे, त्यामुळे लक्ष्मी कुबेर यंत्र देखील घेऊन यायचं आहे. आता ही आहे बघा इथे तुम्हाला दिसत असेल ही माता लक्ष्मीची कवडी, तसेच विष्णू कवडी देखील म्हणतात. ह्या कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला तीन घ्यायच्या आहेत बघा. या पद्धतीचे बघा चॉकलेटी रंग तुम्हाला दिसत असेल, या पद्धतीच्या ह्या कवड्या राहतात. ह्या कवड्या आपल्याला तीन घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर बघा पांढऱ्या कवड्या इथे तुम्हाला दिसत असतील, अगदी किती पांढऱ्या शुभ्र आहेत बघा. ह्या देखील बघा अशा पद्धतीने ह्या पांढऱ्या शुभ्र, पिवळी नाही, अगदी पांढऱ्या शुभ्र दुधासारख्या ह्या जी कवड्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत बघा. ह्या देखील आपल्याला पाच कवड्या घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर जे काही लागणार आहे ते म्हणजे कमळगट्ट्याचे मणी. आता कमळगट्ट्याचे मणी जे आहेत तर ते आपल्याला तीन मणी घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे हे आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. आता हे जे साहित्य आहे, आता हे साहित्य ना तुम्हाला सांगते, आपल्याला मी कवड्या हातामध्ये घेते आपल्याला. तसेच बघा लाल सुपारी देखील लागणार आहे. मी इथं एक तुम्हाला दाखवण्यासाठी फॉर एक्झाम्पल, आता ही जी सुपारी आहे ना ही लाल नाही बघा, ही आपली समजा पूजेची सुपारी आहे, पण याचा रंग वेगळा आहे. लाल सुपारी तुम्ही मागितल्यानंतर तुम्हाला लाल सुपारी भेटून जाईल बघा. तर ही लाल सुपारी देखील आपल्याला घ्यायची आहे. आता ह्या सर्व जे आहेत ते सगळं आपल्याला या पद्धतीने असं हातात घ्यायचं आहे. थोडं थोडं असं हातामध्येच घ्यायचं आहे बरं, उजव्याच हातामध्ये घ्यायचं आहे. असं नाही की बाबा आता आम्ही एवढा वेळचा हातात कसं घ्यावा, नाही, आपल्याला याचा म्हणजे एक प्रभाव पडला पाहिजे. आपल्या घरातील लक्ष्मी, आता माता लक्ष्मी हे कोणालाच सांगावं नाही लागणार की किती चंचल आहे. मग ती स्थिर राहण्यासाठी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, तसेच जी काही आमची माता लक्ष्मी आहे, जे काही वैभव आहे ते चिरकाल टिकू दे, यासाठी आपण ही जी काही आहे ती पोटली बनवणार आहोत. तर बघा आता या पद्धतीने या सर्व वस्तू आपल्याला हातात घ्यायच्या आहेत आणि आपल्याला बघा सोळा वेळा श्रीसुक्तचं पठण करायचं आहे आणि आपल्याला फलश्रुती देखील सोळा वेळा म्हणायची आहे. आता तुम्ही म्हणताल सोळा वेळा म्हटल्यावर खूप वेळ लागतोय, पण मग तुम्ही जर तेवढ्या सेवा केल्या तर त्याचा प्रभाव तुम्हाला तितकाच दिसेल. अपूर्ण सेवा करताल तर मग कुठेतरी प्रभाव देखील कमी होईल. आपल्या समस्या जर खूप असतील, आता आपल्याला आजार जर समजा खूप मोठा असेल तर तितका आपल्याला म्हणजे जे काही समजा त्यावरती उपचार आहेत ते देखील भरपूरच करून घ्यावा लागतील ना. मग त्याच पद्धतीने आपल्याला बघा ह्या सेवा देखील करायच्या आहेत. आता तुम्ही म्हणताल सोळा वेळा श्रीसुक्तचा पाठ करणं होत नाही, मग अशा वेळेस काय करा, एक वेळा श्रीसुक्तचा पाठ करा, फलश्रुती देखील म्हणा आणि सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. पण मग सोळा वेळा श्रीसुक्त म्हणा आणि महालक्ष्मी अष्टकम एक वेळा पठण केलं तरी देखील चालेल. त्यावेळा नवार्णव मंत्र ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा एक माळेचा जप करायचा आहे. तसेच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचे पठण आपल्याला एक माळ करायचे आहे बघा आपल्याला, म्हणजे एकशे आठ वेळा हा देखील मंत्राचा पाठ करायचा आहे. तसेच व्यंकटेश स्तोत्र व्यंकटेश स्तोत्र तुम्ही प्राकृतमध्ये म्हणा, संस्कृतमध्ये म्हणा, हा देखील आपल्याला एक वेळा म्हणायचाच आहे. एवढ्या सगळ्या सेवा जी आहेत त्या आपल्याकडून करून झाल्याच पाहिजेत. आता यानंतर अगदी बघा आपण ह्या सेवा केल्या आणि आता पोटली बांधून ठेवली दीपावलीच्या दिवशी, मग पुढच्याच वर्षी काढायची नाही, चुकीचं आहे हे. आपल्याला बघा अगदी प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला किंवा दुर्गाष्टमीला किंवा मग कोणत्या तरी महिन्यात तुम्ही एक वार ठरवून घ्या, मंगळवार किंवा मग शुक्रवार, असा एक वार ठरवा प्रत्येक महिन्यामध्ये. मग तुम्हाला पौर्णिमेला सेवा करणं होत असेल, समजा काही कारणास्तव या महिन्यातील पौर्णिमेला सेवा करणं झाली नाही, मग तुम्ही शुक्रवारी करू शकता. तसेच महिन्यात येणारे दुर्गाष्टमी या दिवशी करू शकतात. पण महिन्यामध्ये ही पोटली काढायची आणि याच पद्धतीने सेवा करायची. आता महिन्यामध्ये काढल्यानंतर जर तुम्हाला एवढ्या सेवा करणं नाही झालं तर कोणतीही समजा एक तरी सेवा करा. बघा, एक वेळा श्रीसुक्तचा पाठ करा, व्यंकटेश स्तोत्र घ्या, नवार्णव मंत्राचे अकरा वेळा तरी पठण करा. अशा पद्धतीने या जे आपण जर सेवा केल्या तेव्हा कुठे आपल्याला या पोटलीचा प्रभाव आपल्या घरामध्ये दिसून येईल. आणि बघा, खूप महिला ही सेवा करतात. लक्ष्मी कुबेर पोटली अगदी प्रत्येक व्यक्ती म्हटलं तरी देखील चालेल, अगदी लक्ष्मी कुबेर पोटली ही आपल्या घरामध्ये असतेच. मग अशा प्रकारे आपल्याला ही जी सेवा आहे ती दीपावलीच्या दिवशी करायची आहे. आता ही पोटली कुठे ठेवायची? आता ही लाल वस्त्रामध्ये या सर्व वस्तू आपल्याला हे करून घ्यायच्या आहेत, ठेवून घ्यायच्या आहेत आणि याची जी पोटली आहे ती आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर मग ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे कुठे तुम्ही तुमचे दहा वीस रुपये ठेवता त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. मग आता तुमच्या घरामध्ये तुम्ही जिथं हे पैसे ठेवता तिथं ठेवली तरी देखील चालेल. त्यानंतर मात्र आपल्याला यावरती सेवा करतच राहायची आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.